हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींनो? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्थ, मस्त आणि आनंदी असालच. तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेलच की मी माझ्या माहेरी निघाली होती आणि आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो माझ्या माहेरचाच असणार आहे, माहेरच्या घराचा. तर जास्त मी इकडे शूट नव्हतं केलं, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं. एक दोन व्हिडिओ मी शूट केले होते. तर इकडे आमचे काही रिलेटिव्ज होते, त्यांनी आम्हाला घरी बोलवलं होतं. तर जसं आपण मोठे हळदी कुंकू करतो स्त्रिया, तसंच ह्या दोघांचंही आमचं बघून चालू होतं. आणि हे जे शूट तुम्ही बघत आहात, तर गरिबाची आई चं शूट चालू होतं. तर तिकडे गेल्यानंतर माझ्या बहिणी मला काही ना काहीतरी सुचवत असतातच, आई आणि बहिणी, की अजून पुढे तू गरिबाची आई पार्ट 1, 2, 3 जसे चांगले लोकांना आवडले, तसेच तू अजून पुढेसुद्धा पार्ट 4 जो आहे तो कर. तर त्यांनीच ही कल्पना मला दिली होती. तर ज्या काही कामगार स्त्रिया असतात, आता बिल्डिंगचे खूप काही काम वगैरे सुरू असतात, कन्स्ट्रक्शनचे वगैरे, तर तिथल्या ज्या स्त्रिया असतात, तर त्यांच्यासोबत माझ्या आईची चांगली ओळख वगैरे झाली होती. तर त्यांच्यासोबतच हा व्हिडिओ आम्ही शूट केला होता आणि खरंच खूप मज्जासुद्धा आली हे सगळं करताना आणि त्या स्त्रियांशी बोलताना, त्यांचे अनुभव ऐकताना मन अगदी भावनिक होत होतं. आणि खरंच आपल्यापैकी बऱ्याच जणी आपण असं बोलून मोकळे होतो की त्यांना काय सवयी असते म्हणून त्या ही कामं करतात. अगदी हार्डवर्क आहे याच्यामध्ये, अगदी उन्हातानाचं, इतकं ऊन डोक्यावर असतानासुद्धा इतकं वजनदार सामान घेऊन त्या सगळ्या गोष्टी करत होत्या. आता त्यांचं जे काही साहित्य मी उचलत होती, घेत होती, लोखंडाची पाटी असेल, परत तो गाडा तुम्ही बघितला असेल लोखंडाचा, तर तो इतका जड होता. तर हे सगळं साहित्य अगदी इतकं जड असूनसुद्धा त्या सगळं काही काम अगदी आनंदाने त्यांच्या मुलांना सोबत घेऊन करत असतात. तर खरंच हँड्स ऑफ आहे त्या सगळ्या स्त्रियांना. आणि आपण नॉर्मली बोलून मोकळे होतो की त्यांना तर ती सवय असेल त्यामुळे त्या करत आहेत, तर असं नाही आहे मैत्रिणींनो. परिस्थिती आणि मजबुरी जी आहे ना, ती प्रत्येक माणसाला सगळ्या गोष्टी करायला शिकवतेच शिकवते. आणि अगदी त्यांच्या चेहऱ्यावरती कुठेही म्हणजे असं दुःख नव्हतं किंवा चिडचिड, राग असं काही नव्हतं. अगदी आनंदाने सगळ्याजणी हसतमुखाने सगळं काम करत होत्या आणि आम्हालासुद्धा त्यांनी खूप छान कॉपरेट केलं. आणि त्यानंतर त्या खूप म्हणत होत्या की व्हिडिओ आल्यावर नंतर आम्हालासुद्धा दाखवा ताई. तर खूप छान वाटलं <laughs> आणि छान शूट वगैरे झालं आमचं. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा संध्याकाळी शॉपमध्ये आलो, कारण की शॉपच्या बाजूलाच कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं, तर तिकडेच आम्ही हे छान असं शूट केलं होतं.
आणि त्यानंतर इकडे बघू शकता आजोबाची आणि नातवाची छान अशी गट्टी जमलेली असते. जेव्हा कधी मी माहेरी जाते तेव्हा मस्त ह्या दोघांचं ट्युनिंग जमलेलं असतं. छान गप्पा गोष्टी करणं, परत गोष्टी एकमेकांना तर सांगतच असतात दोघं. त्याचबरोबर घोडाघोडासुद्धा तो आजोबांना करायला लावत असतो. तर खूप हक्काचे असतात एकमेकांचे, आजी आजोबा म्हणा, नातवंड म्हणा. तर खरंच खूप छान वाटलं. आणि आता लवकरच त्याची शाळासुद्धा सुरू होणार आहे नेक्स्ट वीकमध्ये आणि त्यामुळे काही त्याच्या शाळेच्या वेळेनुसारच आम्हाला इथे येण्याचं प्लॅनिंग जे आहे ते करावं लागणार आहे. आणि जास्त नाही, ॲटलिस्ट एक दिवस जरी यायला भेटलं तरी त्यालासुद्धा चेंज मिळतो आणि छान एन्जॉय करतो तोसुद्धा. तर इकडे बघू शकता तुम्ही माझ्या दोन्ही बहिणी, आजी आजोबा, मामा यांच्यासोबत दिवस कसा त्याचा जातो त्यालाच कळत नाही. आणि तिकडेही आमच्या घरामध्ये सुद्धा तो सगळ्यांसोबत अगदी त्याला आम्ही चौघं असायलाच पाहिजे सोबत असं त्याचं असतं. तर दुसऱ्या दिवशीचं हे शूट मी केलेलं होतं. दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो होतो आमच्या घरी, म्हणजेच माझ्या सासरी. तर इकडे आईची खूप हे होती की नाही, पुरणपोळीचा स्वयंपाक मी तुझ्यासाठी करते. तर आईने आम्ही उठायच्या आधीच सगळं काही म्हणजे प्रिपरेशन करून ठेवलं होतं. पुरणाचं जे पुरण असतं ते, आमटीचं सगळं काही वाटण वगैरे ते, आणि लाटायलासुद्धा तिने घेतल्या होत्या पुरणपोळ्या. तर <laughs> खूप दिवसांनी पुरणपोळ्या खाल्ल्या आईच्या हातच्या, मस्त वाटलं. तर अगदी म्हणजे तिला ऑर्डर्ससुद्धा येतात. जिकडे आम्ही राहतो तिकडेसुद्धा बऱ्याच शेजारच्या ज्या ताई वगैरे आहेत त्या आईला ऑर्डर वगैरे देतात जेवणाच्या. तर पुरणपोळी त्याच्यामध्ये मेन असते, पुरणपोळी, ज्वारीची भाकरी. तर आधीपासूनच आई जे आहे ते ऑर्डर्स घेते, पण आता रिसेंटली हळूहळू कमी केलेलं आहे, कारण की लोड खूप होतो. घरातील कामं, त्याचबरोबर शॉपची कामं आणि हे सुद्धा एक्स्ट्राचं ऑर्डर आली की ते सुद्धा द्यावं लागतं. त्यामुळे आता जास्त ऑर्डर्स नाही घेत आई जेवणाच्या वगैरे. अगदीच कोणी फोर्स वगैरे केला तर मग तिला ते द्यावंच लागतं, नाही नाही बोलू शकत ती. तर इकडे छान अशी पुरणपोळी जी आहे ती आता तयार होत आहे आणि असा आता थोड्याच वेळामध्ये आम्ही गरम गरम जेवायला बसू, कारण की आज घरीसुद्धा आम्हाला निघायचं आहे.
तर छान असं जेवण झालं, थोडा वेळ आम्ही आराम केला, गप्पा गोष्टी केल्या आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो आमच्या घरी. तर इकडे मोठ्यांचे आशीर्वाद प्रशिक जो आहे तो घेत आहे आणि लाड करून घेत आहे भरपूर आजी आजोबा आणि पणजीकडनंसुद्धा. आणि माझी आजी म्हणजेच प्रशिकची पणजी जी आहे तर त्या दोघांचीसुद्धा खूप छान अशी गट्टी जमली होती. आणि इकडे बघू शकता त्याला त्याच्या माऊने छान असं गिफ्ट आणलं होतं. ॲक्च्युली हे घरासाठीच तिने आणलेलं आहे मला वापरण्यासाठी, पण तो आधी खेळणार त्याच्यासोबत 4-5 दिवस तरी तो काही हे सोडणार नाही आहे. याच्यामध्ये आपण आपले ज्या काही सुक्या चटण्या असतील, मसाले वगैरे ते ठेवू शकतो. मी तुम्हाला ते पुढे दाखवेलच व्हिडिओमध्ये. तर इकडे प्रशिक जो आहे तो त्याच्या पणजी आजीचे सुद्धा आशीर्वाद घेत आहे आणि खरंच खूप छान वाटलं. आपण जसं करतो तसंच तो अनुकरण करत असतो आणि पॉझिटिव्ह गोष्टीच तो पटकन कॅच करतो. आणि काही जर आपण चुकीचं बोललो त्याच्यासमोर तर तो आपल्याला सांगतो की नाही, असं नाही बोलायचं, असं बोलायचं. तर ही एक खूप पॉझिटिव्ह गोष्ट त्याच्यामधनं मला दिसून येते. तर फायनली तो क्षण आलेला आहे, आता आम्ही निघत आहोत. आणि खरंच हे 4 दिवस किती पटकन निघून गेले कळतच नाही. मला वाटतं प्रत्येक मुलीचं हे असंच होत असेल. माहेरी आलं की कितीही दिवस राहिलं तरी मन नाही भरत आणि 4 दिवस काय महिनाभर राहिलं तरी आपल्याला असं वाटतं की हा महिना किती पटकन निघून गेला, कालच तर आलो होतो असं वाटतं आपल्याला, हो की नाही? तर छान इकडे आमच्या बॅग ज्या आहेत त्या पॅक झालेल्या आहेत आणि आता आम्ही निघत आहोत. आणि इकडे थोडीशी <laughs> मज्जा मस्ती सुरू होती. प्रशिकसोबत सगळे जरा मज्जा मस्ती करत होते, पण त्याचं म्हणणं असं असतं की काहीही असो ती फक्त माझीच आई आहे. <laughs> आणि प्रत्येक लहान मुलांचं हेच असतं. आपले जर आपल्या आई बाबा आपले लाड करत असतील तर आपल्या मुलांना थोडंसं हे होतं की नाही, ती फक्त माझीच आई आहे. तर काही नाही, तर आजचा व्हिडिओ हा असा होता मैत्रिणींनो. माहेरची सुट्टी माझी संपलेली आहे अगदी 4 दिवसाची आणि मी रिटर्न माझ्या सासरी निघालेली आहे. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या माहेरची सुट्टी कशा पद्धतीने एन्जॉय करता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा आजचा छोटासा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला तो तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, गरिबाची आई पार्ट 4 तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. I hope की तुम्ही पार्ट 4लासुद्धा तितकंच प्रेम आणि भरभरून प्रतिसाद द्याल अशी मी अपेक्षा करते. येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये तुम्हाला तोही शॉर्ट व्हिडिओ लवकरच पाहायला भेटेल. आणि आधीचे जे काही पार्ट्स आहेत त्याचे पार्ट 1, 2 आणि 3 ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा. आणि पहिला जो पार्ट आहे त्याला 2 मिलियनच्या वरती व्ह्यूज आलेले आहेत, त्यामुळे सगळे पार्ट जे आहेत ते मिस करू नका. तर चला मी आजचा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच. बाय.